नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P S पेन्शनबाबत मोठी बातमी, अशा टक्केवारीनुसार वाढणार pension, E P F O order पहा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता E P S पेन्शनबाबत ही मोठी बातमी काय आहे व कशा पद्धतीने म्हणजे टक्केवारीनुसार कशा पद्धतीने पेन्शन वाढतोय तो या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P S पेन्शनबाबत मोठी बातमी, अशा टक्केवारीनुसार वाढणार pension, E P F O order पहा. पहा E P S ninety five pension increase. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड संघटनेच्या ग्राहकांना सर्वोच्च न्यायालयामध्ये लवकरच दिलासा मिळू शकतो. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, ज्याला आपण ई पी एफ म्हणतो, या ई पी एफमध्ये योगदान देणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांचे कर्मचारी निवृत्ती वेतन योजना म्हणजे एम्प्लॉईज पेन्शन स्कीम एका झटक्यात तीनशे टक्केपर्यंत वाढू शकते. ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पेन्शनसाठी कमाल पगार पंधरा हजार रुपये मूलभूत पगार निश्चित केला आहे. आता सर्वोच्च न्यायालय कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी म्हणजे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड संघटनेची ही वेतन मर्यादा रद्द करू शकते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून लवकरच सुनावणी होईल अशी आशा आहे. कर्मचाऱ्यांच्या या कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्ती वेतनाची गणना शेवटच्या पगारावर म्हणजे उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर देखील केली जाऊ शकते. ई पी एफ ओच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी जास्त ई पी एस पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे. पेन्शन मिळवण्यासाठी दहा वर्ष ई पी एफ म्हणजे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. तर वीस वर्षांपर्यंत सेवा पूर्ण केल्यावर दोन वर्षाचे वेटेज या ठिकाणी देण्यात येते. बघा, तुमची कर्मचारी पेन्शन योजना पेन्शन कशी वाढेल येथे समजावून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या व्यवस्थेनुसार जर एखादा कर्मचारी एक जून दोन हजार पंधरापासून नोकरी करत असेल आणि त्याला चौदा वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घ्यायची असेल तर त्याच्या कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये या ठिकाणी निवृत्ती वेतन मोजले जाईल. पगार वीस हजार रुपये, मग ते मूळ वेतन कंसात असो किंवा तीस हजार, जुन्या फॉर्म्युल्यानुसार चौदा वर्ष पूर्ण झाले तर कर्मचाऱ्याला दोन जून दोन हजार तीसपासून सुमारे तीन हजार रुपये पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे.
पेन्शनची गणना करण्याचे सूत्र पेन्शन फॉर्म्युला आहे सेवा इतिहास गुणिले पंधरा हजार भागिले सत्तर. पण सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्ट कर्मचाऱ्यांच्या साईडने निर्णय दिल्यावर त्याच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये म्हणजे एम्प्लॉईज पेन्शन वाढ होणार आहे. बघा, कर्मचारी पेन्शन योजनेतील वाढीचे उदाहरण E P S ninety five pension वाढ. समजा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेच्या सदस्याची नोकरी तेहतीस वर्ष आहे आणि त्याचे लास्टचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे. कर्मचारी पेन्शन योजनेच्या या विद्यमान प्रणाली अंतर्गत पेन्शनची गणना केवळ पंधरा हजार रुपयाच्या कमाल पगारावर केली जाते. अशा प्रकारे फॉर्म्युला तेहतीस वर्ष अधिक दोन बरोबर पस्तीस भागिले सत्तर गुणिले पंधरा हजार म्हणजे पेन्शन फक्त सात हजार पाचशे रुपये झाली असता सध्याच्या या प्रणालीतील ही कमाल ई पी एस पेन्शन आहे. परंतु पेन्शनची मर्यादा काढून टाकल्यानंतर शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडल्यास त्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळेल. म्हणजे तेहतीस वर्ष अधिक दोन बरोबर पस्तीस भागिले सत्तर गुणिले पन्नास हजार रुपये पंचवीस हजार ई पी एस फॉर्म्युला. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना. या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याने कर्मचारी पेन्शन योजनेत सलग वीस वर्ष किंवा त्याहून अधिक काळ योगदान दिले तर त्याच्या सेवेत आणखीन दोन वर्ष जोडली जातात. अशा प्रकारे तेहतीस वर्ष तेहतीस वर्ष सेवा पूर्ण होते, परंतु E P S employees pension scheme म्हणजे पेन्शन पस्तीस वर्ष मोजली जाते. अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये तीनशे तेहतीस टक्के इतकी वाढ होऊ शकते. बघा, काय आहे कर्मचारी पेन्शन योजनेचे संपूर्ण प्रकरण. कर्मचारी निवृत्ती वेतन योजना या ठिकाणी दुरुस्ती दोन हजार चौदा केंद्र सरकारने एक सप्टेंबर दोन हजार चौदा पासून अधिसूचना जारी क-, जारी करू लागू, लागू केली. याला खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी विरोध केला आणि दोन हजार अठरा साली केरळ उच्च न्यायालयात त्यावर सुनावणी झाली. हे सर्व कर्मचारी E P S, E P F आणि विविध तरतुदी कायदा एकोणीसशे बावन्नच्या या सुविधानुसार समाविष्ट होते. कर्मचाऱ्यांनी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमाचे निषेध केला, कारण यामुळे त्यांना कमी पेन्शन मिळते. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी निधी संघटना, कारण पगार पंधरा हजारापेक्षा जास्त असू शकतो, परंतु ई पी एस पेन्शनचा हिशोब कमाल पगार पंधरा हजार रुपये ठरवण्यात आला आहे. केंद्र सरकारने एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी केलेल्या सुधारणांपूर्वी ही रक्कम सहा हजार पाचशे रुपये होती.
कर्मचारी पेन्शन योजनेचे नियम अन्यायकारक असल्याने लक्षात घेऊन केरळ उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांचे रिट मान्य करताना हा निकाल दिला होता. यावर ई पी एफ ओने सर्वोच्च न्यायालयात एस एल पी दाखल केली, जी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. आता या प्रकरणावर पुन्हा सुनावणी होणार आहे. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे employees provident fund fund organisation कर्मचाऱ्यांना लवकरच आनंदाची बातमी मिळू शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ई पी एस पेन्शनबाबत ही मोठी बातमी म्हणजे अशा टक्केवारीनुसार वाढते pension, E P F O order याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.